नमस्कार. आज Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या इलेक्शनबद्दल प्रचारादौरान आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी हे नालासोपारा येथे येत आहेत आणि त्यासाठी आज Vasai Virar भागातील भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी हे या ठिकाणी येऊ लागलेले आहेत. आता आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष निलेश तेंडुलकर साहेब हे देखील आहेत. हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, आज मुख्यमंत्री येत आहेत, तुम्ही ह्या इलेक्शनकडे कशा पद्धतीने बघताय?
नाही, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आज जो वसईला दौरा आयोजित केलेला आहे, तर मी म्हणतो ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची पोचपावती आहे की मुख्यमंत्र्यांनी त्याची दखल घेतलेली आहे. ते कायम आमच्याबरोबर असतात आणि Vasai Virar जे 40-45 वर्ष आपण बघताय Vasai Virar काय आहे, या Vasai Virarला कसं सुनियोजित करता येईल त्याच्यासाठी मुख्यमंत्री आले म्हणजे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये आल्या.
तुम्ही आता महायुतीमध्ये असं बोललं जातं की काही कार्यकर्त्यांना तिकिटाची अपेक्षा होती पण तिकीट मिळाली नाही, त्यामुळे थोडी नाराजी देखील आहे. तर ती नाराजी ह्या इलेक्शनमध्ये त्रासदायक होईल का?
कसं आहे ना की ही निवडणूक 10 वर्षांनी होते, त्याच्यामुळे 10 वर्षामध्ये प्रत्येकाची इच्छा होती की मिळायला पाहिजे आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की प्रत्येकाला असणं, पण एकदा शिवसेनेमध्ये असो, भारतीय जनता पार्टी किंवा आम्ही महायुतीमध्ये असो, प्रत्येक कार्यकर्त्यांनी ही Vasai Virarची लढाई आपल्याला कल्पना आहे, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने एक वर्षापूर्वी आम्ही 40-45 वर्षांनंतर लढाई जिंकलेला आहे. आणि येणारी महापालिका आल्यानंतर असं नाही की नुसतं नगरसेवक पद नाही, कशी पदं आहेत, वैधानिक पदं आहेत आणि खऱ्या अर्थानं Vasai Virarचा आपल्याला विकास करायचा आहे, त्याच्यामुळे सगळे कार्यकर्ते एक दिलाने काम करतात आणि मोठ्या प्रमाणात आपल्याला ते 16 तारखेला दिसेल.
वसईमध्ये समस्या तर भरपूर दिसत आहेत. आता तुम्ही कोणत्या समस्यावरती पहिलं जर का तुमचं सरकार आलं तर तुम्ही ह्या ठिकाणी कामाला जोर लावणार आहात?
नाही ना, आमचं काम तर आदरणीय देवेंद्रजी शिंदे साहेब हे मागील 2-4 वर्षापासून काम करतात. आपल्याला कल्पना आहे की ह्याच्या अगोदर Vasai Virar महापालिकेकडे निधीची कमतरता होती, काही योजना नव्हत्या, तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार, आता आमचे गावित साहेब खासदार होते महायुतीचे, निश्चितपणे त्यांनी 1000 करोड रुपये आपल्या Vasai Virarसाठी मिळवले. मला वाटतं हा इतिहास असेल राज्यामध्ये की एवढे 1000 करोड रुपये केंद्र सरकारकडनं STP प्लॅनसाठी आणलेले आहेत. तसं अनेक योजना आहेत की शेवटी ह्या गोष्टी आपण नारळ फोडतो, 50 नारळ आणले, आपण फोडलं, भूमिपूजन केलं. याच्या अगोदर तुम्हाला Vasai Virarमध्ये फक्त भूमिपूजन निवडणुकीपुरती दिसायची, डांबर टाकायचे, पाईप आणायचे. पण आम्ही सन्माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना MMRDAच्या माध्यमातून पाणी दिलं. त्याच्यानंतर आता इकडचे काही उड्डाण पूल आहे याचं केंद्र सरकारने मान्य केले आणि ह्या सगळ्या पायाभूत सुविधा करण्यासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक बॉडी असेल तर मला वाटतं Vasai Virarच्या जनतेचा जे 40 वर्षाचा मूलभूत प्रश्नापासून ती वंचित होती, तर आम्ही आल्यानंतर पहिलं त्याच्या मागे लागणार आहोत.
वसईचे विरोधक असं बोलत आहेत की ह्या ठिकाणी सध्या एका वर्षात रस्त्याची आणि महानगरपालिकेची जी सेवा द्यायला पाहिजे होती त्याबद्दल आता जे काही म्हणजे आता बॉडी नसली तरी यंत्रणा ही महाराष्ट्र राज्याकडूनच चालत असते, त्यामुळे ह्याच्यावरती जी काही कामं व्हायला पाहिजे तशी कामं होत नाहीत.
नाही, प्रश्न असा आहे ना की तुम्ही चांगला प्रश्न विचारला. हे टेंडर आणि कॉन्ट्रॅक्टर कोणाचे होते? झेड फंड कोणाचा होता? आणि ते कॉन्ट्रॅक्टर म्हणजे वसईविरारमध्ये काम म्हटलं लोक येत नाही का त्यांना निधीच मिळाला नाही, कॉन्ट्रॅक्टरला निधी मिळाला नाही, पहिले त्याच्याकडे ॲडव्हान्स पैसे घेतले गेले आणि त्याच्यामुळे ही सगळी दुर्दशा आहे. आणि निधी शेवटी आमदार काय त्याच्या खिशातनं देणार नाही ना, केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून निधी. पण मला वाटतं MMRDच्या माध्यमातून याच्या पुढे आम्हाला तुम्हाला दिसेल, आता असं तसं दिसते की याच्या पुढे कधी खड्डेच नाही पडणार. म्हणजे आपण इकडनं वसईवरून रस्ता चालू केला आणि विरारला पोहोचलो तर पुन्हा येताना खड्डे पडायचे. म्हणजे हे वर्क ऑर्डर कशी असायची, 600 रुपयाचं काम 6,000 करोडला कसं जायचं, हे आता बोलण्याची ही आता वेळ नाही, पण आपल्याला कल्पना आहे. पण याच्या पुढे तुम्हाला एक असं सुनियोजित वसई विरार शहर दिसेल.
16 तारखेला शिवसेना बीजेपीची ती संख्या येईल असं वाटते.
आणि आज शुक्रवार आहे आणि मला वाटतं पुढच्या शुक्रवारी यावेळेला आपण विजय उत्सव साजरा करत असू आपण सगळे, तर किमान अबकी बार सो की सो पार ही आमची भूमिका आहे आणि निश्चितपणे वसई विरारची जनता त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला यश देईल.
तर आपण ऐकलं, निलेश तेंडुलकर यांचं म्हणणं आहे की वसई विरारमध्ये ह्या वेळेला बदलाव होणार आणि बदलावाच्या सोबत वसईचा विकास काय असतो हा आम्हीच करून दाखवणार आहोत. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.